अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार आणि भाजप पक्षाच्या नेत्या नवनीत राणा यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून थेट धमकी देण्यात आली ईसाभाई नामक व्यक्तीच्या इन्स्टाग्रामवरून नवनीत राणा यांना अश्लील शिवीगाळ तसेच जिवे मारण्याच्या धमकी दिल्याची प्रतिक्रिया नवनीत राणा यांचे खाजगी स्वीसहाय्यक विनोद गुहे यांनी दिलेल्या पोलीस तक्रारीत म्हटले आहे विनोद गुहे यांनी सात ऑगस्ट रोजी थेट राजापेठ पोलीस स्टेशन गाठून ईसाभाई नामक व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली यावेळी राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी प्राथमिकता पास करून ईसाभाई नामक व्यक्तीविरुद्ध कलम दोनशे शहाण्णव तीनशे सत्तावन्न तीन, सत्ता तीन एकोणऐंशी आय टी अॅक्टनुसार गुन्हे दाखल करण्यात आले या प्रकरणाच्या तपासात आता राजापेठ पोलीस लागले आहे सुमारास आठ ते साडेआठच्या दरम्यानमध्ये मी इंस्टाग्रामवर जेव्हा चेक करत होतो तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार भाजपाच्या नेत्या सन्मान्य सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांच्याबद्दल एका ईसाभाई नामक अशा एका व्यक्तीने इंस्टाग्रामवर पोस्ट केली की के तू हिंद म्हणजे आमच्या हिंदू आणि मुस्लिममध्ये तू हे करत आहे आणि तू अशी बोलू नको नाही तर तुला मारून टाकेल तुला अश्विल शिवीगाळ केल्या अश्चिल शिवीगाळ करत असताना त्यांनी सांगितलं की बा तुझ्या गळ्यावर हो असा तुला तुला खतम करून टाकला असा इशारा वगैरे त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळं आज आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला संबंधित पी आय साहेबांना या ठिकाणी रिपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर इसाभाई नामक जो कोणी आहे समाजकंटक त्याच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे कारण राष्ट्रीय नेत्या भाजपाच्या असल्यामुळे त्या कुठेही फिरू शकतात कुठेही राहू शकतात आणि त्याने सांगितलं की आतापर्यंत बा तुला खूप लोकांनी मारलं म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे त्याच्यामुळं पोलिसांनी ताबडतोब कारवाई घ्यावी त्याकरिता आम्ही या ठिकाणी रिपोर्ट दिला तशी तक्रार या ठिकाणी राजाभेट पोलीस स्टेशनला दिलेली आहे